शेतकरी बांधवांनो, आपण आज शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी आपण शेतीतल्या विविध प्रॅक्टिसेस आणि पद्धती समजून घेत असतो. आज आपण अशाच एका मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे द्राक्ष बागेतील विरळणी. एप्रिल छाटणीचा जर विचार केला तर द्राक्ष बागेतील विरळणी हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे आणि त्या संदर्भामध्ये मी या व्हिडिओमध्ये या एप्रिल छाटणीच्या विरळणीविषयी तुम्हाला माहिती देणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आपण विचार केला तर बरेचसे शेतकरी जर तो एप्रिल छाटणीमध्ये एक मोठी चूक करतात, ते विरळणी आणि सबकिन एकाच वेळी करतात. पण शक्यतो शेतकरी बांधवांनो, आपण विरळणी आणि सबकिन वेगवेगळी करावी. विरळणी करताना सर्वप्रथम विरळणी करावी आणि त्यानंतर सबकिन करावी. विरळणी करताना एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे की बाग फुटताना ही एकसारखी फुटत नाही. एप्रिल छाटणीवेळी काही फुटी लवकर फुटून येतात, काही खूप उशिरा फुटतात आणि खूप काही खूप मध्यम गतीने वाढत असतात. शेतकरी बांधवांनो, जर आपण जर एप्रिल छाटणीवेळी विरळणी करणार असाल तर ज्या खूप वाढणाऱ्या फुटी आहेत, ज्या खूप वाढलेल्या फुटी या शक्यतो काढून टाकाव्या आणि ज्या खूप उशिराच्या फुटी याही काढून टाकाव्या. कारण या वाढणाऱ्या फुटींची जर आपण जर सबकेन केली तर ह्या पुढे जाऊन थोड्याशा जाड होतात, त्यामुळे आपल्याला एकसारखी काडी मिळणार नाही. या जाड फुटी शक्यतो काढून टाकल्यानंतर एक समान वयाच्या, एक समान उंचीच्या, एक समान जाडीच्या फुटी आपण विरळणीसाठी ठेवाव्या. विरळणी ठेवताना डबल काडी असल्यास ती काढून टाकावी, एका ठिकाणी एकच काडी ठेवावी. आणि आपला जर ओलांडा मुक्का झालेला असेल आणि अशा ठिकाणी एखादी फूट जरा फुटून आलेली असेल तर अशा ठिकाणी खूप वाढलेली फूट राखून ठेवावी. सबकिन शक्यतो करताना जर आपली बाग जर रूटस्टॉकवरली असेल, ती कोणती व्हरायटी असेल, थॉम्सन, सोनाका, त्याच्यानंतर तुमची गणेश, ही कोणतीही व्हरायटी जर आपण रूटस्टॉकवर लावलेली असेल तर सबकेन करणं हे कधी फायदेशीर ठरतं. बांधवांनो, जर एक काही वेळेस जर आपल्याकडून खूप वाढणाऱ्या फुटींची सबकेन केलेली असेल तर अशा कंडिशनमध्ये आपण ह्या सबकेन करताना ज्यावेळेस बगल फुटी काढतात त्यावेळेस एक बगल एक्स्ट्रा ठेवून ठेवून राखावी, त्यामुळे आपल्या बागेमध्ये काडी जाड होण्याची जर समस्या असेल ती काही प्रमाणात कमी होऊ शकते. तर डबल बगल फूट ठेवल्यामुळे त्या ठिकाणची बगल बगल फूट त्या काडीमध्ये जे काही एक्स्ट्रा स्टोरेज होणार आहे ते वापरून ती काडीची साईज तुम्हाला व्यवस्थित मेंटेन करता येऊ शकते. बांधवांनो, बऱ्याच वेळा विरळणी करताना जर आपली बाग जर एकसारखी फ फुटत नसेल, बाग जर एकसारखा फुटलेला नसेल तर बऱ्याच वेळा काही शेतकरी विरळणी आणि सबकिन एक आल्यानंतर निर्णय घेतात की आपण विरळणी आणि सबकिन की वाट बघतात. पण बऱ्याच या फुटीमध्ये की द्राक्ष बागेच्या पिकामध्ये आपल्या बागेतील पिकाच्या स्टोरेजला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे आणि हे महत्त्व सांभाळण्याच्या दृष्टीने ज्या फुटी झाडावरून आपण काढून टाकणार आहात त्या तुमच्या बागेचं स्टोरेज बऱ्यापैकी वापरून घेतात. त्यामुळे शक्यतो लवकरात लवकर जर विरळणी करण्याचा आपला जर निर्णय झाला तर तो कधीही फायदेशीर तुमच्यासाठी राहू शकतो.